हे आहे Jalgaon Phulambri highway road, Chhatrapati Sambhajinagar Jalgaon highway road आहे. या रोडचे काम झालेले आहे, सिमेंटीकरण झालेलं आहे, रोड रुंदीकरण झालेलं आहे.
नाही होतं होतं.
पण ह्या रोडवर सप्ताहामध्ये एक तरी वेळेस दुर्घटना होत आहे. कारण का या रोडची देखरेख करणारे संबंधित अधिकाऱ्यांचं ध्यान याच्यावर नाही आहे. आपण बघू शकता हायवे रोडवर एस टी महामंडळाच्या गाड्या थांबत नाही आणि ह्याच हायवे रोडवर आपण हे पण बघू शकता का अनेक वेळेस दुर्घटना होत आहे. आता ह्याच हायवे रोडवर आपण बघा, फुलंब्री तालुक्यातील सावंगी येथे हायवे रोडवर ऊसाचं भरलेलं ट्रॅक्टर पलटी झालं.
काही मारगीर लागेल आहे कोणाला? काहीच नाही. दोन दोन ट्राल्या लावत्या एका एका ट्रॅक्टरला, त्याच्यामुळे असं होतं ना ते.
एका ट्रॅक्टरला दोन दोन ट्राल्या लावलेल्या असतात, याच्यामुळे बी दुर्घटना होत आहे. अनेक ठिकाणी रोडवर लोक मोटरसायकली उभी करून देतात. एस टी महामंडळाला गाडी उभी करायला जागा नाही आहे. आळंद येथे तर एस टी बस स्टँड नसल्यामुळं प्रवाशांची गैरसोय बघायला मिळत आहे. मित्रांनो, प्रवाशांची मागणी आहे, नागरिकांची, सामान्य नागरिकांची मागणी आहे का व्यवस्थित ह्या रोडवर बस स्टँडची आवश्यकता आहे आणि मोटरसायकली उभ्या करा करताना कुठंतरी बाजूला स्टँड पाहिजे आणि एका ट्रॅक्टरला दोन दोन ट्राल्या घेऊन जाणारे याच्यावर कुठंतरी बंदी घालायला पाहिजे. संबंधित अधिकारी असो, पोलीस संरक्षण बल असो, यांनी याच्यावर ध्यान केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. वारंवार आपल्याला अशा दुर्घटना बघायला मिळत आहे.
पलटायला.
या दुर्घटनेमुळं हे ट्रॅक्टरची जी दुर्घटना झालेली आहे येथे तर कोणाची जीवितहानी झाली नाही, त्यांचे भाग्य चांगले होते. पण आपण बघू शकता याच हायवे रोडवर पुढं आपल्याला बघायला मिळणार आहे. बघा, सुसाट लोक वाहन चालवतात या रोडनी. रोडचं काम झालेलं असल्यामुळं हा रोड हायवे आहे आणि ह्या रोडवर अनेक ठिकाणी आपल्याला पुढं बघायला मिळणार आहे. हे बघा, एका ट्रॅक्टरला दोन ऊसाच्या ट्राल्या लावलेल्या आहे. हा समृद्धी महामार्ग आहे. वरून आता समोर बघा, समृद्धी महामार्गाचं वरून ते समृद्धी महा महामार्ग गेलेला आहे. हा खालचा रोड आहे आणि ह्या रोडनाच हे साईडला आपण बघितलं, दोन ट्राल्या घेऊन एक ट्रॅक्टर चाललेलं होतं. हे समोर पण आहे बघा, हे आहे एक ट्रॅक्टर, त्याला दोन ट्राल्या जोडलेल्या. अशा दोन ट्रॅक्टर एका दोन ट्राल्या एका ट्रॅक्टरला जोडेल असल्यामुळं दुर्घटना होण्याची संभावना नाकारता येत.
या एक साल तक वो कोई टेंडर भर नहीं सकेगा, ऐसी भी पॉलिसी अब बनाई है. और अधिकारी जो है उनको भी विशेष रूप से हम इसमें कार्रवाई करके उनको भी नोटिस देके सस्पेंड करेंगे. और इसके बारे में किसी की मैं आपको बहुत बताना चाहता हूँ, आदरणीय मोदी जी के नेतृत्व में हमारी सरकार ने और मेरे विभाग ने पचास लाख करोड़ रुपए के काम किए हैं. बेनीवाल जी, आपके भी मैं काम लेके आया हूँ. और आप कोई भी कहेगी एक भी कॉन्ट्रैक्टर को अपने सैंक्शन करने के लिए मंत्रालय आना नहीं पड़ा. हम ट्रांसपेरेंट है, टाइम बाउंड है, रिजल्ट ओरिएंटेड है. मैं उसका उल्लेख नहीं करना चाहता, पर मैं पब्लिक सभा में कह चुका हूं कि कॉन्ट्रैक्ट अगर ठीक नहीं काम करेगा तो बुलडोजर के नीचे उसको डलवा देंगे, याद रखना. ऐसी पॉलिसी हमने बनाई कि अगर।